काय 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 माझ्या बाहुलीला हो.
काय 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 माझ्या बाहुलीला हो.
काय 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 माझ्या बाहुलीला हो.
काय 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 माझ्या बाहुलीला.
काय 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 माझ्या बाहुलीला.
काय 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 माझ्या बाहुलीला हो.
काय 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 माझ्या बाहुलीला हो.
काय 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 माझ्या बाहुलीला.
काय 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 माझ्या बाहुलीला.
बाहुलीला फिरायला पॉम पॉम गाडी.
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 खेळवायला आहे तिला अम्मा जाडी.
खेळवायला आहे तिला अम्मा जाडी.
बाहुलीला फिरायला पॉम पॉम गाडी.
बाहुलीला फिरायला पॉम पॉम गाडी.
खेळवायला आहे तिला अम्मा जाडी.
खेळवायला आहे तिला अम्मा जाडी.
चंदनाचा पाट.
चंदनाचा पाट.
चंदनाचा पाट.
चंदनाचा पाट.
चंदनाचा पाट तिला बसायला हो. काय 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 माझ्या बाहुलीला.
चंदनाचा पाट तिला बसायला हो. काय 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 माझ्या बाहुलीला.
चंदनाचा पाट तिला बसायला हो. काय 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 माझ्या
चंदनाचा पाट तिला बसायला हो. काय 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 माझ्या बाहुलीला.
बाहुलीला वाजवायला आहे एक ढोलक.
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 घालायला आहे तिला रेशमी पोलक.
घालायला आहे तिला रेशमी पोलक.
बाहुलीला वाजवायला आहे एक ढोलक.
बाहुलीला वाजवायला आहे एक ढोलक.
घालायला आहे तिला रेशमी पोलक.
घालायला आहे तिला रेशमी पोलक.
चंदेरी साडी.
चंदेरी साडी.
चंदेरी साडी.
चंदेरी साडी.
अहो चंदेरी साडी तिला नेसायला हो.
काय काय माझ्या बाहुलीला. चंदेरी साडी तिला नेसायला हो. काय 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 माझ्या बाहुलीला.
काय
काय काय माझ्या बाहुलीला हो. काय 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 माझ्या बाहुलीला. काय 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 माझ्या बाहुलीला हो. काय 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 माझ्या बाहुलीला.
अशा प्रकारच्या.